अंबड शिवारात भीषण अपघातात बाप लेकाचा अज्ञात वाहनाची जोरदार धडक, लेक जागीच ठार तर वडील गंभीर जखमी. अंबड शिवारात दुचाकीवरून जात असलेल्या बाप लेकाला अज्ञात वाहनाने समोरासमोर जोरदार धडक दिल्याने लेक जागीच ठार झालाय तर वडील गंभीर जखमी झाले आहेत. ही दुर्दैवी घटना काल दिनांक 14 ऑक्टोबर रोजी रात्री सुमारे 7 ते 7:30 वाजेच्या सुमारास घडली. मयताचे नाव समाधान हिरामन बनसोडे वय 30 असे असून त्याच्या वडिलाचे नाव हिरामन वामन बनसोडे वय 55 राहणार मार्डी, तालुका अंबड, जिल्हा जालना असे आहे व ते गंभीर जखमी झाले आहेत. हे दोघेजण अंबड येथून आपल्या गावाकडे हिरो होंडा दुचाकीवरून जात असताना समोरून आलेल्या अज्ञात वाहनाने जोरदार धडक दिली. धडकेनंतर समाधान बनसोडे यांचा जागीच मृत्यू झाला आहे तर वडील हिरामन बनसोडे हे गंभीर जखमी झाले. अपघातानंतर वाहन चालकाने कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून वाहनासह पळ काढलाय. दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या ग्रामस्थांनी ही घटना पाहून तत्काळ जखमींना खाजगी वाहनाने अंबड येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे उपस्थित डॉक्टर शिंदे यांनी तपासून समाधान बनसोडे यांना मृत घोषित केले तर जखमी हिरामन बनसोडे यांना प्राथमिक उपचारानंतर जालना येथे रेफर करण्यात आले असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस कर्मचारी अविनाश नरोडे यांनी उपस्थित राहून मरणोत्तर पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदनानंतर मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला असून शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार पार पडले. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार रस्त्याच्या कडेला असलेले झाडे झुडपे, न भरलेले साईड पॅच हे अपघाताचे कारण असल्याचे नमूद करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत असून अंबड पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाच्या शोधासाठी तपास सुरू केला आहे. तर या घटनेमुळे मार्डी परिसरासह अंबड परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मयताच्या पश्चात पत्नी, आई, वडील, एक मुलगा, एक मुलगी असा परिवार असून या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.